नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे का माहिती आहे? आज आम्ही एका भन्नाट मिशनवर निघालो आहोत. चला तर मग बघूया आज काय घडतंय, काय गंमत येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादूच्या आयुष्यात कोण येतंय की नाही. मुळात आम्हाला जायचं होतं नेरूळला, बट माझं नशीब एवढं छान आहे, ट्रेन्स फक्त बेलापूरपर्यंत सुरू होत्या.
आता
आम्ही जरा शतपावलं करत चाललोय.
मला वाटतं आमच्या नशिबात नाही पोरगी.
आणि माझ्यासारखे बरेच नशीबवान लोक होते ज्यांना मग भर पावसातून बेलापूरवरून चेंज करावं लागलं. एवढं ट्रॅफिक होतं की एक ऑटो आणि बस आम्हाला भेटत नव्हती.
दादू.
कसं तरी तिथून आम्ही वेगवेगळ्या ऑटोमध्ये बसलो व मुलीच्या घरी निघालो. मी, मावशी, आशू काका आमची ऑटो पहिला पोचले, पण मम्मी आणि दादू यांची ऑटो अजून आलीच नव्हती. ज्यांना पहिला पोचण्यासाठी पाठवलं होतं ते पोचले नाही. शेवटी हे लोक चालत आले आणि मी ऐकलं की दादूला ऑटोमध्ये मजबूत शिव्या पडल्या मम्मीकडून.
आवर झटझट.
मावशी धावते बघ.
काय सासू सासू.
सासू धावते बघ.
असू दे, असू दे.
आता भाव तुमचा सोबत.
काय रे, एवढा उशीर?
तलाव फिरत होते, तलाव.
सर, हो सर, तुम्ही उशीर आला, तुम्हाला कसं वाटतंय? चल, आपण मुलगी बघायला चाललोय दादूला. तुमचा रोल काय याच्यामध्ये?
काय रोल आहे? मुलगी बघायची आणि आपण जरा गप्प बसायचं. चाय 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 पोहे खायचे, काय असेल ते नाश्ता करायचा.
दादू. दादू आपल्या पाठवून आला, त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे का?
हा, बोलायचं आहे.
बोला बोला, काय नाही होत.
काय?
असं वाटतंय पोरगी आम्ही बघायला चाललोय, नवऱ्याला पोरगी नकोय.
काय शिक्षण करू फायदा?
हो अंकल, हे नव्हतं बोलायचं. दादू, दादू.
आणि आम्ही आता मुलीच्या घरी पोहोचणार आहोत. दादू खूपच लाजत होता कारण आम्ही त्याला मस्त चिडवत होतो.
वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय.
बघूया ना, बघूया दादू. अरे.
सगळी मंडळी बसली होती आणि चारी कोपऱ्यात फक्त शांतता तर शांतता.
थकून चाललोय बघा, आमच्या आत्मा बाहेर आली.
मावशी का, मावशीला विचारतो. मावशी, तुला काय वाटतं, आपण पोरगी बघितली, तुला कसं वाटतंय? दोन शब्द सांग.
No comment.
कॅमेरा ऑफ केला कारण सगळे लोक होते आणि मुलगी बघण्याचा कार्यक्रम सुरू होता. यांचे प्रश्न बघून मला माझं काय होईल याचं टेन्शन आलं होतं. तसं बघायला गेलं तर मुलगी छान होती, पण सगळ्यांचं काही ना काही वेगवेगळे विचार होते. पप्पा बोलले ओके आहे. दादू काही बोलला नाही, त्याला टाईम दिला विचार करायला. मम्मी बोलते की दादूला पसंत आहे तर मला पण पसंत आहे. आणि बाकी गावची मंडळी तर आहेच, त्यांचे वेगवेगळे विचार व वेगवेगळ्या गोष्टी. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.